संभाजी महाराज जन्माला आले आणि त्यानंतर या महाराष्ट्रात महाराष्ट्राचं वरण वर्णन करत असताना सांगता यायला लागलं, सिंहाच्या जबड्यात घालीन हात, मोजीन दात, ही जात शिवरायांच्या मावळ्यांची. हे संभाजी महाराज जन्माला आले आणि त्यानंतर घडलं बरं का. असं शरीर होतं संभाजी महाराजांचं की सिंहाचा जबडा फाकून त्याचे दात मोजायचे दानत संभाजी महाराजांमध्ये होते. तुम्ही तुम्हाला सांगू का महाराज किती थोर होते? परधर्मातल्या एका व्यक्तीच्या हातात आणि पायात खिळे ठोकले होते. काही तासात रामनाम सत्य आहे, काही तासात. पण क्रूर औरंग्याने आपल्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना एका दिवशी मारलेलं नाहीये, तर तब्बल चाळीस दिवस धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीरावर अनन्वित अशा प्रकारचे अत्याचार केलेले आहे. इतिहास असं सांगतो की काकडी सोलावी तशी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची त्वचा सोलून काढली औरंग्याने. महाराज तग धरून जगदंब जगदंब गजर सुरू आहे, हर हर महादेव गजर सुरू आहे. एका दिवशी दहा बोट नाही तोडले. अगोदर करंगळी तोडली, मग त्या वेदनेतून बाहेर आल्यावर त्याच्या शेजारचं बोट, मग त्या वेदनेतून बाहेर आल्यावर मग तिसरं, असं तो छाटत होता. एक कान तोडायचा, मग नंतर दुसरा कान तोडायचा. हे चाळीस दिवस चाललेले. तप्त सळाया डोळ्यामध्ये घालून महाराजांची बुबुळं बाहेर काढली, तरी महाराज जगदंब गजर सुरू आहे. महाराजांची जीभ आसडली जेव्हा त्याला तो जगदंब गजर कानावर पडायचा औरंग्याला, जीभ आसडा म्हटली याची, जीभ आसडली तरी महाराज शिल्लक. फाल्गुन वद्य अमावस्येपर्यंत महाराजांनी श्वास रोखून ठेवला. ही कथा तुम्हाला आम्हाला सगळ्यांना माहितीये. माझा मुद्दा पुढे हो. ठेच लागली तर आपण म्हणतो आता तीन दिवस आराम करावा लागल बुवा. ठेच लागली तर आराम करावा लागल. चाळीस दिवस औरंग्या धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या शरीराचा छळ करतोय. महाराजांचा शरीरातला श्वास शिल्लक आहे. माझा प्रश्न असा आहे, त्या राजमाता जिजाऊ आई साहेबांनी त्या पठ्ठ्याला खाऊ काय घातलं होतं?
काय शरीर असेल महाराजांचं, काय जिजाऊ आई साहेबांनी त्या लेकराला खाऊ घातलं. म्हणून मी माता भगिनींना काय म्हणतो माहितीये का, काय माहितीये का, आज आपल्याला शिवाजी महाराजांची गरज आहे, संभाजी महाराजांची गरज आहे, तुकाराम महाराजांची गरज आहे, ज्ञानेश्वर महाराजांची गरज आहे. पण मोठी अडचण अशी आहे की शिवराय जन्माला घालायचे म्हटले की आधी जिजाऊ आई साहेब जन्माला घालावं लागते, घालावीच लागते. ते माहितीये का, तीन सजावत देश को, सती संत और शूर. तिघ जण देशाचं नाव मोठं करत असतात, तिघ जण देशाला सजवत असतात. पहिली स्त्री, दुसरे संत आणि तिसरे शूर. मान्य आहे, संत तत्वज्ञान सांगतात, देशाचं नाव सजवतात. शूर संरक्षण करतात, देशाचं नाव सजवतात. सतीचं नाव का घेतलं? त्यामागे हेतू असा होता की संतांना आणि शूरांना जन्माला घालायचं काम फक्त सती करू शकते.